नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 34 साईजचे फोर टक्सचे टक्स कसे घ्यायचे. आणि आता हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि ह्याच्यावरती मी तुम्हाला फोर टक्स म्हणजे 34 साईजचे फोर टक्स कसे घ्यायचे आणि कशा पद्धतीने मार्किंग करायचं हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, हे बघा, हे दोन पार्ट आहेत, म्हणजे एक उजव्या साईडचा आणि डाव्या साईडचा. तर आता आपण ह्याच्यावरती टक्स कसे घ्यायचे हे बघूयात. तर हे बघा, ह्या दोन्हींचा मध्य करून घ्या तुम्ही आणि बरोबर इथून मार्किंग करून घ्या. इथून तुम्हाला 4 इंचावरती घ्यावं लागेल आणि 34 साईज आहे चेस्टचे म्हटल्यानंतर 2.5 इंच टक्सची उंची आणि इकडे 1 इंच घ्या आणि इकडे 1 इंच घ्या. आणि हे बघा, इथं आपलं चेस्टचं माप येते आणि हे मार्जिन 2 इंच घेतलेलं आहे. तर इथून आपल्याला जास्तीत जास्त 2.5 इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचंय आणि परत ह्या दोन्हींचा मध्य करायचा आहे आणि इथून पण अशी सरळ रेषा आखून घ्यायची आहे, इथून पण असा आपल्याला आखून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. तर ह्या सगळ्यामधलं अंतर जास्तीत जास्त 1.5-1.5 इंच असणं गरजेचं आहे. बघू शकता, इथं 1.5 इंच आलेलं आहे, इथं 1.5 इंच आलेलं आहे आणि इथं 1.5 इंच आलेलं आहे. म्हणजे चारही टक्स मधलं अंतर इथलं 1.5 इंच, इथलं 1.5 इंच, इथलं 1.5 इंच, म्हणजे ह्या दोन्हींचा मध्य केला. इथून मी 4 इंच घेतलं, 2.5 इंच उंची घेतलेली आहे. या दोन्हींचा मध्य करून इथून मी अशी रेषा मारून घेतलेली आहे सरळ आणि इथून 2.5 इंचावरती घेतलेलं आहे. प्रत्येक वेळेस चेस्टच्या मेजरमेंटनुसार इथलं अंतर बदलत जाते. तर आपण हे असंच मार्किंग ह्याच्यावरती असं हे करून घेऊयात, छापून घेऊयात असं. तर हे बघा, इकडे पण असं आपलं उठलेलं आहे, असं पूर्ण व्यवस्थित असं मार्किंग झालेलं आहे ह्याच्यावरती पण. आता आपण इथून टक्स घ्यायला चालू करूया. आता हे जे बाकीचे टक्स असतात ना, हे 1.25 इंचाचे घ्यावे लागतात आणि जो मेन टक्स आहे तो मात्र 2 इंचाचा असतो. तर हे बघू शकता, हे 1.25 इंचाचा मी टक्स घेतलेला आहे. आणि हा आता आपल्याला जे मार्किंग केलेलं आहे 2 इंचाचं ते घेऊया. इकडच्या साईडचे पण घेऊयात आपण. थोडं पुढं दोरा सोडा, कारण एखाद्या वेळेस जर कमी अगदी तुम्ही टोकाला कट केलं तर एखाद्या वेळेस तो टक्स उसवत जातो.
तर हे बघू शकता तसं छान असे पफ आलेले आहेत आणि किती छान असे सुंदर टक्स झालेले आहेत बघा तयार. हे बघू शकता आणि खूप छान असे बसतात. ह्या पद्धतीनं जर तुम्ही टक्स घ्याल तर टक्स अगदी परफेक्ट बसतात. आणि मेजरमेंट तुम्हाला सांगितलं, अशा पद्धतीनं तुम्ही मेजरमेंट आखून टक्स घ्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.